सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भीमा नदीला पूरस्थिती, दक्षिण सोलापुरातील अनेक बंधारे पाण्याखाली, संपर्क तुटला, शेतकऱ्यांची धांदल. उजनी व वीर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक बंधारे पाण्याखाली गेले आहेत. परिणामी अनेक गावांचा संपर्क तुटून वाहतुकीवर परिणाम झालाय.
भीमा नदी पात्रावरील भंडारकवडे, अरळी आणि औज मद्रुप येथील कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पूर्णपणे जलमय झाले आहेत. या बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक ठप्प झाली असून कर्नाटकातील उमरज, गोविंदपूर, निवरगी, दसूर, शिरनाळ यांसारख्या गावांचा सोलापूर जिल्ह्यातील तेलगाव भीमा, भंडारकवडे, औज मद्रुप आदी गावांशी संपर्क तुटला आहे. उजनी व वीर धरणातून भीमा नदी पात्रात 1 लाख क्युसेसहून अधिक पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याने पाण्याची पातळी झपाट्याने वाढली. परिणामी शेतकऱ्यांना विद्युत पंप सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी दिवसभर धांदल उडाली. सध्या पूर परिस्थिती निर्माण झाली नसली तरी नदीपात्रातील वाढत्या पाण्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. नागरिकांनी नदीकाठी अनावश्यक गर्दी करू नये असंही सांगण्यात आलं. दरम्यान पाणी ओसरण्यापर्यंत वाहतूक बंद ठेवण्यात येणार असून प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.